दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दोन वाजण्याच्या सुमारास क्लेरा ब्रुस मैदान, अहमदनगर येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार बिरजू जाधव हा काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं कमरेला पिस्तूल लावून थांबलेला असल्याची गोपनीय माहिती मिळाली. माहिती मिळताच तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे ह्या पोलीस स्टाफ आणि पंचासह चारचाकी वाहन तसेच काही पोलीस अंमलदार दुचाकी वाहनानं नमूद बातमीच्या ठिकाणी गेले. पोलिसांना मिळालेल्या बातमीप्रमाणे झाडाखाली एक इसम आणि संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. सदरील इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार बिरजू जाधव असल्याची खात्री होताच पोलीस पथक ठीक दोन वाजून वीस मिनिटाला त्याला जागेवरच पकडत असताना तो तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. त्यास पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद लहारे, सूरज कदम, तानाजी पवार यांनी जागीच पकडलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी त्या इसमास विश्वासात घेऊन त्याचं नाव पत्ता विचारला असता तेव्हा त्यांना त्याचं नाव बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव, वयवर्ष सव्वीस, राहणार मकासरे चाळ, कोठी स्टेशन रोड, पाटील हॉस्पिटलच्या पाठीमागे, अहमदनगर असं असल्याचं सांगितलं. त्याची पोलिसांनी उपस्थित पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ तीस हजार रुपये किमतीचे एक लोखंडी स्टील कलरचे गावठी बनावटीचे पिस्तूल आणि त्यास मुठीला खालच्या बाजूला आत मॅगझिन लावलेले होते आणि एक हजार रुपये किमतीचे दोन लहान आकाराचे कारतूस नमूद पिस्तूलच्या मॅगझिनमध्ये आढळून आले. पिस्तूल आणि कारतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी पंचासमक्ष मुद्देमाल जप्त केला. बिरजू जाधव यास पिस्तुलासह पुढील कार्यवाहीसाठी पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद लहारे यांच्या फिर्यादीवरून बिरजू जाधव या आरोपीच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन, अहमदनगर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तेचाळीस दोन हजार चोवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे ह्या करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Yogesh Bhingardive, A P Inamdar, Sandeep Pitale, police Naik Avinash Waghchaure, Sangeeta Bade, police constable Deepak Rohkole, Satyajit Shinde, Tanaji Pawar, Pramod Lahare, Atul Kajale, Suraj Kadam, Sachin Lolge, Amol Kale, Sujay Hiwale यांनी केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.